हे बघा गाबोली बघा किती मोठी काढले.
काही झाले
त्याचा कसा किलो आहे सकल्याचा ताई? या मोठावाला
हे पाचशेला आहे, हे आठशेला आहे.
हा मोठा सकला आहे बघा, एकदम फ्रेश. आणि ताई ही पिवली वाम ताई हा कसा आहे?
झाले झाले.
बघा पाचशेला एक पीस आहे. कलेट लेबूर बोलतो आपण त्याला. तर नमस्कार मंडळी, तुमचा सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर फायनली काल आपण गेलो तलोजा फिश मार्केटला, तो मच्छी मार्केट आपण एक्सप्लोर केला आणि आज आपण चाललो आहे ते म्हणजे सारसोले मच्छी मार्केट. सारसोले मच्छी मार्केट हे आपल्या नेरुलमध्येच येतो, सेक्टर सहामध्ये. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज बघायला मिळणार आहे ते म्हणजे सारसोले मच्छी मार्केट आपण एक्सप्लोर करणार आहोत. तर सारसोले मच्छी मार्केटमध्ये जाऊया, तिथला रेट बघूया काय आहे, काय मच्छी आहे, काय काय म्हावरा आहे ते बघूया. ठीक आहे, तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. चला भेटूया डायरेक्ट मार्केटमध्ये. ताई सकला आहे ना तो? बघ शंभरला बोटी. बघा हे आहे ना शंभरला बोटी आहे सकलेची. बघा सकला कापलेला आहे तो, शेपटी तिकडे आहे. हा एक आहे. आणि बघा कसे दिलात ताई?
मला शंभरचा एक,
शंभरचा एक बघा. हा वाटा बांगड्याचा
बागरे दोनशे.
दोनशे रुपये वाटा. ताई काय आहे जिताडा कसं आहे?
हे जितारे सातशे रुपयाला एक,
पाचशे रुपये एक.
सहाशेला देईन दी.
जिताडा बघा पाचशे रुपये एक, एकदम फ्रेश, एकदम जिवंत आहे बघा. हा वाटा कसा आहे बोटांचा?
पन्नास
पन्नास रुपये वाटा. आणि हा शिंगट्यांचा?
शंभर.
म्हणजे शंभर. हा हा कसा आहे रावस कसा दिलात?
डोळच आहे ना, रावस आहे तो हजार रुपये.
हजार रुपये पीस. आणि करली?
करली दोनशे अडीचशे, बारकी दोनशे, ती मोठी अडीचशे.
अच्छा, हे काय
तो लेपा आहे कोलिम, बारीक कोलिम तो शंभरला एक वाटा.
कोलिम, बारीक कोलिम. तो कसा दिला वाटा? शंभरला एक.
एक नाही, एकच
म्हणजे तिन्ही पण की एकच शंभरला. आणि हा सोललेला सो कोलंबी
तो पण शंभर. वक्याचे बारीक कर ताई.
मस्त. हे बघा पोपट बघा. ताई हा कसा दिलात कोलंबीचा वाटा? शंभरला. आणि मांदिली
पन्नासला शंभर नाही बाई.
पन्नास शंभर.
आधी घेऊन बघा.
कसा दिलात कोलबीचा वाटा? दोनशे रुपये कोलबीचा वाटा. आणि सुरमई बघा, सुरमई बघा किती मोठी आहे. अच्छा अच्छा, ही सातशेवाली आहे आणि ही पंधराशेवाली. हां, मस्त मोठी आहे. हे बघा किती मोठी आहे, पंधराशे रुपये.
हॅलो.
आणि बोंबलाचा वाटा दोनशे रुपये, मस्त. आणि टायनी दोनशे.
मम्मीकडे दे.
सरगे पापलेट
हॅलो.
हजार रुपये, पाच पीस आहेत ना, मस्त.
बोला. बाराशे रुपये सुरमई आहे.
मांदिली मांदिली आहे, करली पण चांगले आहे, शंभर रुपये वाटा.
सुरमई आहे, सुरमई.
आणि ही करली
हां.
तीनशेला एक करली आहे बघा,
बोल. सात सातशे रुपयाला देऊ का?
मोठी करली. टायगर प्रॉन्स बघता इथे. ताई कसा दिला आज वाटा टायगरचा? किलोवर आहे. कसं आहे किलो? हजार रुपये किलो. हे बघा सर्व आहे, पापलेट आहे, बांगडा आहे, बोंबील आहे, सुरमई आहे, रावस आहे, हलवा आहे. मोठा तवर आहे तो बघा तिकडे. आणि ताई बघा मोठा तवर कापतो तो बघा. नमस्कार, काय बोलताय? कसं आहे दिलात गेदर? कुपा कुपा. हा, तुम्ही कुपा बोलता, आम्ही गेदर बोलतो. <laughs> हा बघा मोठा गोवा आहे बघा, दोनशे रुपये.
न्या गोलबील आहे बघा, गोल आहे, सुरमई आहे, रावस आहे.
कलेट कसं दिलं दादा? आठशे रुपये, आठशे रुपये किलो. मोठी सुरमई बघा दादा, ही सुरमई बाराशेला. बघ कसली मोठी आहे बघा. आणि कोलंबी बघा चोलट. लेपेचा लाप लेपा दोनशेला चार. मांदिली मांदिली शंभर रुपये. आणि हा वाला
सात आहे.
टोल
पाचशे अख्खा पीस आहे.
किलो ना की अख्खा पीस? पाचशे रुपये. हे बघा इथे एक जिवंत आहे बघा. कसं दिलं ताई वाटा हा?
शंभर रुपये.
शंभर रुपयाने. हा वाला हे गो ताई मला तर रेट सांगा तुम्ही.
दोनशे.
हे कसं याचं कसं वाटत?
शंभरला हे शंभरला, हा शंभरला, हा दोनशेला, हा तीनशेला.
हा तीनशेला, दोनशेला आणि हा तीनशेला.
दोनशेला.
बघा कसले मोठे आहेत बघा, एक नंबर, एकदम फ्रेश. तर या मोठावाला
हे पाचशेला आहे, हे आठशेला आहे, सातशेला देणार.
ते सातशे सातशेवाले, पाचशेवाले बघा
सातशेला. आणि हा पाचशेला, तीनशेला आहे.
किती मोठे आहेत बघा, मस्त. आणि हा किती बोललात? तो कसा दिलात बाण?
काय? हा तीनशेला आहे.
तीनशेला. वडा कसला मोठा आहे बघा वडा. हा बघा.
तर टायनीचं कसं वाटत दिलं? दोनशे रुपये. हा पण दोनशे. कालवाचे गिर आहे ते बघा इकडे दोनशे रुपये. हे चोलट आहेत व्हाईट प्रॉन्स पाचशे रुपये, मस्त. आणि बांगड्याचा वाटा ताई दोनशेला सहा. बघा मस्त एकदम फ्रेश म्हावरा आणि मोठा मार्केट आहे सारसोले मार्केट. ताई मुशी कशी दिलात?
दुसरी तीनशेला जोडी आहे, दोनशेला जोडी.
तीनशेला जोडी. हे पण मोठे मोठे पण की छोटे पण?
ही दोनशेला आहे,
अच्छा, ही दोनशेला आहे, ही तीनशेला आहे. अच्छा अच्छा. बांगड्याचा वाटा
बांगडे दोनशेला पाच आहे,
दोनशेला पाच. बघ कुपा बघा, कुपा कसा आहे?
पण दोनशेला आहे.
दोनशेला. हे बांगड्याची कटिंग चालली इकडे. ताई नमस्कार, काय चाललंय? कसं आहे बोंबील? बघा, बोंबील बघा कसं दिलं वाटा बोंबलाचा? दोनशे. दोनशेला वाटे. आणि इकडे बांगडा आहे बघा, बांगडा
बांगडे दोनशेला सात.
दोनशेला सात. इकडे बघा पोपट मासा बघा.
पोपट मासा आहे, सुरमई मासा आहे.
सुरमई कशी दिलात?
सुरमई भाऊ हजार बोललो, आठशेला देणार, दीड किलोचे.
आठशे रुपये दीड किलोची. कोलंबीचा वाटा
दोनशे लावून देणार.
दोनशे दोनशे दोनशे. पापलेट ही साईज आहे काय?
मोठी संपली.
कसा वाटा तो? पाच पाचशेला वाटा बघा, छोटेवाले पापलेट. इकडे ताम दिसतं आपल्याला, ताम. ताई काय कापताय? खाटकूट. हे बघा ताई किती मोठा खाटकूट कापतात बघा. हे बघा याचं डोकं बघा किती मोठं आहे. कसं दिला तो किलो? दीडशेला तुकडी. दीडशेचा तुकडा बघा, हा बघा, हा दीडशेला तुकडा एक. आणि इकडे कटिंग चालू आहे. ताई ताम कशी दिलात?
ताजे बाबा,
पाचशेला. पाचशे रुपये एक पीस.
सहाशेला दिली दुसरी नाही सुरू ना.
हा कसं दिलात पीस?
हा चारशे साडेतीनशे
बघा हा दोनशेला, खालचा आहे तो चारशेला आहे. आणि हा एक एक पीस सिंगल पीस शंभरचा आहे.
हा कसा दिलात?
काय कापलाय?
अक्का पीस कसा आहे?
अक्का ना किलो आहे दादा,
किलोवर आहे. अच्छा अच्छा, दोनशेला पाव.
कमी करून देणार पाहिजे तो अक्का.
काय तो? आणि करली
तीनशेचे अडीचशेला देणार.
तीनशेची अडीचशेला देणार. मस्त.
नीट ठेव.
आणि ह्याचा पोपट, पोपट पोपटाचा किलो दीडशेला पाव, सातशे रुपये किलो.
दीडशेला पाव, सहाशे रुपये.
हे सगळा काचकूच वगैरे सर्व आहेत.
पाचशेशी देणार पाहिजे.
कसली का ही कसली का बोले? हा पोपट. अच्छा, ती बघा पोपटाची गाबोली काढलेली आहे बघा, मस्त आहे एकदम फ्रेश.
काय देऊ ताई?
आणि हा सकला
सकला ना कोणता देऊ? मोठावाला.
हा वर कसा आहे हा?
मोठा चारशे रुपये.
चारशे रुपये. मुशी
साडेतीनशेला
साडेतीनशेला दोन. सुरमईचा कसा किलो?
मोठीवाली पंधराशेला आहे.
मोठेली पंधराशे रुपये. अच्छा,
पंधराशे रुपये किलो नाही, एक पीस.
एक पीस ना? हा तेच एक पीस.
दीड किलो जास्त आहे.
हो असेल, दीड किलो आहे जास्त.
ताई छोट्या करल्या देऊ तुम्हाला? मोठ्या कितीला? मोठी कितीला? मोठी तीनशेला.
बोला कसा दिलात हा वाटा? कसा दिलात? दोनशे. हा वाला हा पण दोनशे. आणि मांदील? मांदील बांगडा बांगडा दोनशे, बोंबील दोनशे, सगळे दोन, हे दोन दोनशेचाच. अच्छा, ही पापलेट पाचशेला चार आहे तिकडे बघताय. आणि डोमी
दोनशेला तीन.
दोनशेला तीन. करली
करली तीनशेला एक आहे.
आणि हे बघा आता तीनशेला एक, पाचशे सहाशेला एक रावस. ही बघा एकदम फ्रेश आहे. आणि हलवा ताई?
हलवा पाचशेला एक.
हलवा बघता, हलवा पण एकदम फ्रेश आहे. आणि सुरमई सातशेला एक.
सुरमई सातशेला आहे.
मी बघा
सातशे सातशे.
हे बघा एकदम फ्रेश मस्त. काय
ताई झाल्या?
त्याचा कसा किलो आहे सकल्याचा ताई? हजार रुपये किलो.
झाल्या? इकडे तिकडे झाले, इकडे झाले नाही अजून.
हा बघा हजार रुपये किलो सकला.
हो ताई झाल्या?
ही मोठी बोटी दिसते ना ती पण सकल्याचीच आहे मोठी.
माझ्याकडे नाही झाले, तुमच्याकडे आवाज आला.
आणि हा बघा हे प्रॉन्स आहेत.
तुमच्याकडे आवाज आला, माझ्याकडे हो- झालेत नाही अजून.
ताई हा कसा आहे?
झाले झाले.
करणं दे. तो भाव हजार रुपये किलो आहे.
हजार रुपये किलो. बघा व्हाईट प्रॉन्स सोलट. ताई रावस
बाय काय घेता?
हे बघा आठशे रुपये, एकदम फ्रेश आहे. हे बघा हा सगळा माल धक्क्यावरून येतो, भाऊच्या धक्क्यावरून, सासोंडावरून, ताई कशा दिलंस ते मुशा?
तलाला करा बाई, तलाला.
मुशा कशा दिलंस ताई?
तीनशेला जोडी दिली. ऐ
तीनशेला जोडी. नाही बघा, बघा पाचशेला एक पीस आहे.
तेवढ्याच आहेत ना, तुलाच काढलंय मी.
कलेट लेबर बोलतो आपण त्याला.
भारी आहे सुर मुशा, भारी आहे तुम्हाला. कधी तीन देऊ?
हे बघा गाबोली बघा किती मोठी काढले. तुम्ही काय बोलता त्याला? नाही त्याला, अच्छा आम्ही भादवी बोलतो त्याला. हां बघा किती मोठे भादवी आहेत बघा, आम्ही भादवी बोलतो त्याला.
बोलतो त्याला.
गाबोली बघा किती मोठी काढलेत. हे बघा ताईने सुरमई कटिंग केलंय, अर्धा किलो सातशे रुपये, बाराशे रुपये किलो. आणि ताई हा वाला सकल्याचा कसा किलो आहे?
सकला पण पा चारशेला देते अर्धा किलो, दोनशेला पाव.
चारशेला अर्धा किलो सकला. हे बघा इथे हा मोठा सकला आहे बघा, एकदम फ्रेश. आणि ताई ही पिवली वाम
दोनशेला पाव.
दोनशेला पाव, दोनशेला पाव. तर मंडळी फायनल घरी आलो आहे आणि मच्छी मार्केटमध्ये गर्दी आईच्या गावात, आई शपथ एवढी गर्दी की विचारू नका. म्हणजे मी पण कोणाला विचारलं नाही की ताई हे रे ह्याचा रेट काय त्याचा रेट काय, जेवढं जमलं तेवढं तिथे तुम्हाला मी रेट सांगितलं आहे कोणत्या मावऱ्याचा काय रेट आहे तो. आणि तिथे म्हावरा म्हणजे सगळा फ्रेश आहे, काय टेन्शन नाही, जायचं घ्यायचं मस्त. आणि रेट आहेत, रेट तिथे थोडे कमी पण आहेत, थोडे जास्त पण आहेत, पण ती लोकं ताई लोकं कमी करतात तिथं, असं नाही की फिक्स रेट आहे असं नाही, ती लोकं देतात, काय टेन्शन नाही. तर साडेनऊ सॉरी पावणे नऊ नऊ वाजता गेलो होतो मी आणि सर्व मस्त जेवढं जमलं तेवढं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आहे. कारण धंद्यामध्ये लोक ताई लोकांना मी बिज डिस्टर्ब नाही करू शकत, कारण एवढा पब्लिक एवढा कस्टमर, त्याच्यामुळे ते पण म्हणजे कोण मच्छी कापतंय, कोण कोलंबी साफ करतंय, कोण कस्टमरला हँडल करतंय, त्याच्यामुळे ते मला पण जमलं नाही की एखाद्याला डिस्टर्ब करणं. तर ठीक आहे, आता घरी आलो आहे मस्त, आता साडे अकरा साडे अकरा वाजले आहेत, मस्त आता जरा फ्रेश होतो आणि मग जेवण बनवतो आणि मग जेवतो, कारण मला आता भूक लागली आहे. ठीक आहे चला, तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. हे असं होते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही सबस्क्राईब करत नाही आहात तुम्ही लोकं, कारण आत्ता चौदा हजार सबस्क्रायबर झालेत आपले. आपल्याला टार्गेट आहे की वीस हजार सबस्क्रायबर आपल्याला करायचे आहेत. ठीक आहे, तर सपोर्ट करा. भेटूया लगेचच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.